शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी आता कापूस उत्पादक आपल्या पिकामध्ये अळीनाशकाचा स्प्रे करत आहे, पण नेमकं बोंडअळी नियंत्रणासाठी आपण कोणतं टॉपचं अळीनाशक घेतलं गेलं पाहिजे ना, हा समस्या किंवा हा प्रश्न बऱ्याचशा शेतकऱ्यांना पडतोय. तर मी आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला टॉपचे काही कीटकनाशक म्हणजेच अळीनाशक सांगतो, ज्यांचा वापर केल्यानंतर तुम्हाला तुमच्या पिकामध्ये बोंडअळीवर चांगल्या पद्धतीनं नियंत्रण करता येईल. शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला मोजके आणि जे काही आपल्याला परवडणारे आहेत ना असेच कीटकनाशक या व्हिडिओमध्ये सांगतोय, म्हणून व्हिडिओ हा नक्की शेवटपर्यंत बघा. काही कीटकनाशकं तुम्हाला माहीत असू शकतात तर काही तुमच्यासाठी नवीन असणार आहेत, म्हणून हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. कारण बोंडअळीचं नियंत्रण आपण महागड्या महागड्या कीटकनाशकावरूनही कधी कधी करू शकत नाही, तर ते आपल्याला स्वस्त मॉलिक्यूल ते आपल्याला नियंत्रण तिकडे देत असतात. म्हणून व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा आणि तुम्हाला परवडेल असेच मी कीटकनाशक या व्हिडिओमध्ये सांगतोय, म्हणून पण हा व्हिडिओ पूर्ण बघा. शेतकरी मित्रांनो, बोंडअळीचं नियंत्रण करण्यासाठी सगळ्यात पहिले तर तुम्ही एक I P M या पद्धतीचा वापर करा. I P M या पद्धतीचा वापर म्हणजे तुम्ही तुमच्या पिकामध्ये फेरोमोन ट्रॅप्स जे काही आपण म्हणत असतो ना, त्यांचा वापर तिकडे नक्कीच करू शकता ऑब्झर्वेशनसाठी की तुमच्या पिकामध्ये बोंडअळीचे किती पतंग तुम्हाला त्यामध्ये आढळून येत असतात आणि त्यानंतरच तुम्ही कीटकनाशकाची फवारणी तिकडे करू शकता. तर शेतकरी मित्रांनो, कीटकनाशकामध्ये सगळ्यात जे पहिलं आहे ना, त्यामध्ये तुम्ही सुमिटोमो कंपनीचं मेशी या कीटकनाशकाचा वापर करू शकता. यामध्ये आपल्याला चांगले मॉलिक्यूल पाहायला मिळतात आणि हे नवीन टेक्निकल आहे जे दोन वर्षापासून मार्केटला आपल्याला पाहायला मिळतं. याचा वापर आपल्याला चाळीस एम एल प्रति पंपासाठी करायचा आहे. हे पॉकेट फ्रेंडली पण आहे आणि याचे रिझल्ट सुद्धा आपल्याला चांगल्या पद्धतीनं पाहायला मिळते, म्हणून तुम्ही मेशीचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. दुसरं मॉलिक्यूल म्हणजे शेतकरी मित्रांनो, इकडे तुम्ही जे काही भूमी ॲग्रो कंपनीचे शूटर नावाचे येत असते त्यांचा सुद्धा वापर करून चांगल्या पद्धतीनं बोंडअळीचं नियंत्रण हे करू शकता. तुमच्या मार्केटमध्ये जर हे औषध अवेलेबल असेल तर तुम्ही नक्कीच याचा सुद्धा वापर करा, कारण हे एक नवीन म्हणजे शेतकऱ्यांना जरी माहिती असलं, बऱ्याचशा शेतकऱ्यांना याबद्दल माहिती आहे, तर बऱ्याचशा शेतकऱ्यांना या औषधीबद्दल माहीत नसेल तर तुम्ही याचा वापर तिकडे नक्कीच करू शकता. हे ऑर्गॅनिक बेस्ड इन्सेक्टिसाइड आहे, याचे रिझल्ट खूप चांगले आपल्याला पाहायला मिळते. यामध्ये तिसरं जर वापर करत असाल तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जे काही क्युराकॉन नावाने येत असते, जे काही सिंजेंटा कंपनीचं आहे ना, त्याचा वापर करून चांगल्या पद्धतीनं बोंडअळीवर नियंत्रण करू शकता. हे जे मॉलिक्यूल सांगितले ना तीन, हे आपल्या मार्केटले चांगले स्वस्त असतात आणि यांचे रिझल्ट सुद्धा चांगल्या पद्धतीने आपल्या आलेले पाहायला मिळते. यानंतर शेतकरी मित्रांनो, चौथं म्हणजे तुम्ही इकडे जे काही अँप्लिगो आहे, जर तुमची कॉटन आता सध्या सत्तर ऐंशी दिवसाचा घरात असेल किंवा बोंड त्याला लागलेले असेल, अशा वेळेस तुम्ही अँप्लिगो या कीटकनाशकाचा वापर करू शकता. किंवा त्यापेक्षा जर स्वस्त मॉलिक्यूल तुम्हाला मार्केटमध्ये जर पाहायला मिळत असेल तर तुम्ही त्याचा सुद्धा वापर चांगल्या पद्धतीने करून चांगल्यात चांगला आपल्या कापूस पिकामध्ये बोंडअळीचे नियंत्रण हे करू शकता. पाचवं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पाचवं जर टेक्निकल घेत असाल तर ते थोडंसं कॉस्टली पण पडू शकते, ज्यामध्ये तुम्ही बायर कंपनीचं वायगो घेऊ शकता किंवा तुम्ही इमामॅक्टिन आणि फेंडलचं कॉम्बिनेशनही घेऊ शकता. असं एकंदरीत जे हे जे मी तुम्हाला मॉलिक्यूल सांगितले आहे ना, म्हणजे इमामॅक्टिन आणि फेंडलचं कॉम्बिनेशन किंवा तुम्ही यासाठी वायगो, वायगोचं प्रमाण आपल्याला दहा एम एल घ्यायचं आहे, अँप्लिगोचं प्रमाण सुद्धा आपल्याला दहा एम एल घ्यायचं आहे. जे काही आपण मेशी घेणार आहोत त्याचं प्रमाण आपल्याला चाळीस एम एल घ्यायचं आहे. शूटरचा वापर करत असताना आपल्याला तीस एम एल घ्यायचा आहे. आणि त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे काही फेंडल आणि इमॅमॅक्टिनचं कॉम्बिनेशन घेत आहोत ना, हे शिफारशीनुसार घ्यायचं आहे. असं एकंदरीत तुम्ही बोंडअळी नियंत्रणासाठी फवारणीचं मॉलिक्यूल हे घेऊ शकता किंवा तुम्हाला जर कोणते मॉलिक्यूल माहीत असेल ना, ते नक्कीच कमेंटमध्ये सांगा, जेणेकरून इतर शेतकऱ्यांना त्याचा फायदा होईल. आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तर शेतकऱ्यांना शेअर करून घ्या, कारण बोंडअळी जर एकदा आपल्या प्लॉटमध्ये आली ना, तर तिला नियंत्रण करण्यासाठी आपल्याला खूप जास्त मेहनत करावी लागते. कधी कधी ते नियंत्रण नियंत्रणातही येत नाही, आटोक्या बाहेर चालली जात असते. म्हणून त्याचं नियंत्रण आतापासूनच करायला सुरुवात करा, कारण ज्या एरियामध्ये मी आहो त्या एरियामध्ये कापूस जर पकडला ना, तर तो त्याची हाईट कमी आहे, फुलपात्यांच्या संख्या त्याला आता चांगल्या पद्धतीने आल्या आहे, त्यांचं बोंडामध्ये कन्व्हर्सेशन आता सध्या होते आहे. म्हणून तुम्ही या उपाययोजना नक्कीच करा, तुम्हाला चांगल्यात चांगला फायदा झालेला पाहायला मिळेल. आणि अशाच इन्फॉर्मेटिव्ह माहितीसाठी तुम्ही नक्कीच आम्हाला फॉलो करून घ्या आणि असेच आमच्याशी जोडून राहा. धन्यवाद.